गोडा करू डा कशी आहे आरो पडला तिला अरे ये डाका खुळा तू अरे बाईचं बाळण पण झालं खेरीच तिला आराम पडेल होय बर गोडा काय होईल पोरगा होईल का, का पोरगी अरे बाबा इट्टल भक्त तू देव भक्त त्यालाच विचार म्हणजे देव सांगतो होय असं चल चल जाऊ दे मला उशीर होत इट्टला देवा देवा तुला समद कळत देवा करून दहा आता आई होणार आहे देवा देवा तिला लई तारास होणार नाही असं पण अरे आम्ही नित्य नियमान वारी करणारी वार अरे आम्ही तुझीच तर आमची भक्ती तुझ्या पायाशी पायाशीर देवा आमच्यावर तुझ्या मायेची पाखर असू दे देवा मला एक सांग देवा माझ्या गरीबा घरी तू पोरगा देणार का पोरगी सांगिर देवा हे देवा सांगिर बाळदामा तुला, तुला भक्ती साथ नालेली कन्या होईल कोण बोल देवा हे देवा देवा तू तर नाही ना बोलला होय देवा मीच बोलतो नीट आई होय देवा तुला मुलगी होईल तिचे नाव तू जनाबाई ठेव ती तुझ्या कुळाचा निश्चितपणे उद्धार करेल नामदेव नावाचा सर्वश्रेष्ठ भगवत भक्त पंढरपुरात दामाशेख शिंप्याच्या घरी जन्म घेईल ही जनी नामदेवाचा सांभाळ करेल दोघेही गुरु शिष्य त्रिखंडात प्रसिद्धीच येतील म्हणजे मला लेख होणार देवा पांडुर कृपा रे देवा, देवा बाजूली दमा बाबू ठीक आहे साखर पान वढ करा आणि वळखा बघू काय झालं ते लेख झाले लेख मी सांगण्या आदुगर तुम्ही कसं वळकलं कसं वळकलं मला माझ्या इट्टलाने सांगितलं पांडुरंगाने